मी शाळेमध्ये हुशार नव्हतो. माझे वडील नेहमीच माझ्यावरती चिडचिड करायचे. माझा भाऊ माझ्यापेक्षा खूप हुशार होता आणि शाळेतला एक नंबर कधी सोडलाही नाही. त्याच्यामुळे माझ्या भावाचे नेहमीच लाड होते. जेव्हा माझा भावाचा एक नंबर यायचा त्यावेळेला माझे वडील माझ्यासोबत जे काही करायचे ते पाहून तर समोरच्यालासुद्धा वाटेल अशा वडिलांच्या पोटी कधी जन्माला येऊच नये. शाळेतून नेहमीच घरी कंप्लेंट येत असायची. तेव्हा माझ्या वडिलांनी माझ्यासोबत, माझ्या घरामध्ये माझे आई वडील आणि माझा भाऊ आम्ही चौघेजणी होतो. सगळं काही जीवन एकदम आनंदात चाललं होतं. माझा भाऊ शाळेमध्ये एक नंबरमध्येच पास व्हायचा. माझे तोडके मोडके मार्क पाहून माझे वडील माझ्यावरती खूप रागवायचे. मीही लहान होतो त्यावेळेला मला काहीच वाटलं नाही. मला खूप प्रेमाने जवळ घ्यायचे. आईवडिलांचं प्रेम हे कोणालाही हवं हवंसंच वाटत असतं, कारण आईवडील हे लहान मुलांच्या सगळ्यात जवळचे असतात. लहानपण माझं आनंदामध्येच गेलं होतं.
माझ्या भावाचे
माझे आईवडील खूप लाड करत होते, पण कधीकधी आपण जर अभ्यासामध्ये कमी पडलो आणि आपला भाऊ जर पुढे असला तर आपल्याला काही गोष्टींना तोंड द्यावं लागतं. हे सगळ्यांच्याच घरी होत असतं आणि कधीकधी तुम्ही पाहिलंसुद्धा असेलच. तसंच काही गोष्टी आमच्यासुद्धा घरामध्ये चालू होत्या. माझा भाऊ बॅडमिंटन, फुटबॉल सगळ्या गोष्टींमध्ये पहिल्या नंबरलाच असायचा. त्याचा तो सगळ्या विषयांमध्ये पहिल्या नंबरलाच हुशार होता. त्याचा पहिला नंबर शाळेमध्ये सुद्धा येत होता. त्याच्या पलीकडे माझं होतं. मी सगळ्यात लास्टलाच होतो.
अभ्यासामध्ये
माझं डोकं अजिबात चालत नव्हतं. सगळं काही ABCD अ आ ई हे मला उलटं दिसत होतं. एक दोन बोलायला सुद्धा गेलो तरी ते मला वजाबाकी सुद्धा व्यवस्थित नीट जमत नव्हती. माझे आईवडील मला बोलत होते, तू कामचोर आहे, तुला अभ्यास करायला नको, तुला फक्त मज्जा करायला पाहिजे. माझे वडील माझा खूप खूप रागराग करू लागले होते. कुठेतरी नाराज होत होते हे मला दिसत होतं, पण माझा नाईलाज होता. मला शाळेमध्ये मॅडम काय शिकवतात, सर काही बोलतात हेच काही कळत नव्हतं. पेन्सिल जर हातामध्ये घेतल्यानंतर पुस्तकामध्ये काय लिहायचं तेच कळत नव्हतं.
पुस्तक वाचायला घेतल्यानंतर तो शब्द काय आहे ते सुद्धा समजत नव्हतं. मला ते शब्द नाचताना दिसायचे. मला शब्दांची नीट ओळखसुद्धा पटत नव्हती. डी आणि बीमध्ये मी नेहमीच अडकल्या जायचो. माझा एकही पेपरमध्ये मला एक मार्कसुद्धा भेटला नाही. माझे वडील माझे पेपर बघितल्यानंतर हमेशा चिडचिडायचे. मला कोणत्याही गोष्टीचा लगेचच राग यायचा. मी माझ्या वडिलांच्या सोबतसुद्धा चिडून बोलायचो. मित्रांबरोबर मारामाऱ्या करायचो. माझा भाऊ म्हणजेच माझा दादा खूप जीव त्याचा जळत असायचा. त्याला मला वाचवावं असं वाटत होतं, पण वडील खूप आमचे कडक असल्यामुळे तो मला वाचू शकत नव्हता. मला किती लागलं आहे
मला काय झालंय याचंसुद्धा कधी मला भान राहत नव्हतं. मला खूप राग यायचा, पण राग यायचा का यायचा हे सुद्धा मला कधी समजलं नाही. आता माझे वडील माझ्यावरती खूप चिडचिड करायचे. मी शाळेमध्ये हुशार नव्हतो. सर मॅडम हे माझ्या नेहमीच घरी कंप्लीट करत असायच्या. अभिषेकचं शाळेमध्ये लक्ष नाही. तो नेहमीच त्याचं लक्ष खिडकीच्या बाहेर असतं. तो नीट अभ्यास करत नाही. त्याला एक मार्कसुद्धा मिळत नाही. सरांनी सोपी अशी बेरीजची गणितं दिली होती. 2 + 2 याची बेरीज किती येते हे सुद्धा मला नीट समजलं नव्हतं. मला काय लिहायचं तेच समजत नव्हतं.
मला शब्दांची नीट ओळखच पटलेली नव्हती. मॅडम आणि सर आता माझ्यावरती चिडू लागले होते. मला नेहमीच पनिशमेंटसाठी बाहेर उभं असायचो. मुलं मला चिडवीत असायचे, हा नेहमीच पनिशमेंटसाठी बाहेर उभा असतो, याला काहीच येत नाही, जेव्हा बघावं तेव्हा पनिशमेंट घेतच असतो. तेव्हाही इतकी पनिशमेंट घेऊनसुद्धा मी कधी दुःखी झालो नाही. मला एक शब्दाचंसुद्धा दुःख वाटत नव्हतं. त्यावेळेला माझे आई-वडील माझ्यासोबत होते. आता मॅडमनी माझ्या कंप्लेंट घरी केली होती. मीही एकही बुक व्यवस्थित कंप्लीट नसायची. माझ्या वडिलांना आणि आईला प्रिन्सिपलने शाळेत बोलवलं. माझ्या सगळ्या नोटबुक माझ्या आईवडिलांपुढे दाखवल्या. त्या म्हणू लागल्या होत्या, त्याची एकही नोटबुक कंप्लीट नाही. आम्ही त्याला पेपरसुद्धा घरी दिले होते, ते सुद्धा आणून त्यांनी अजून दिले नाहीत. तुमची त्याच्यावरती सही हवी होती. आणि एके दिवशी मी कोणाला न सांगता शाळेतून पळून गेलो होतो. एकटाच एवढ्या मोठ्या शहरामध्ये फिरत होतो. माझ्या वडिलांना ती गोष्टसुद्धा समजली होती. सगळ्या गोष्टी एकवटूनच आल्या होत्या. आमच्या मॅडम म्हणू लागल्या होत्या, हा मुलगा साधारण मुलगा नाही, तुम्ही याला दुसऱ्या शाळेमध्ये टाका. तेव्हा माझे वडील म्हणाले, माझा मुलगा काय वेडा आहे का? तो मतिमंद आहे का? त्याला मी का दुसऱ्या शाळेत टाकेल? माझ्या वडिलांना ती शाळेने माझा दाखला काढायला लावला होता. मी तेवढाही तसा ढ वगैरे काही नव्हतो. मला फक्त शब्दांची ओळख नीट नव्हती. मला आता हॉस्टेलला टाकण्याची सगळ्यांची तयारी घेतली होती. मला अजिबात हॉस्टेलला जायचं नव्हतं, पण आई-वडिलांच्या जिद्दीमुळे मी हॉस्टेलला चाललो होतो. माझ्या वडिलांचे मित्र हॉस्टेलमध्येच होते. ते म्हणाले, तुम्ही काही काळजी करू नका, तिथे एकदम व्यवस्थित स्कूल आहे, तिथे सगळ्या काही प्रकारचे ॲक्टिव्हिटी शिकवल्या जातील. माझ्या वडिलांच्या निर्णयापुढे कोणाचेच काही चालत नव्हतं. त्यांनी मला एकदाच वॉर्निंग दिली होती, तुला आता हॉस्टेलला जायचं आहे. आजूबाजूची मुलं मला चिडू लागली होती, डफर, तो आता हॉस्टेलला चालला आहे. मी खूप चिडलो होतो. माझी दिवाळीसुद्धा एकदम दुःखामध्ये चालली होती. मला आईला आणि वडिलांना आणि दादाला सोडून कुठे जायचं नव्हतं. माझी मम्मी तेवढ्यापुरती तेवढी म्हणत होती, मी तुला सोडणार नाही, पण वडिलांच्या पुढे तिचंही काही चालत नव्हतं. तिथे गेल्यानंतर मी एकदमच नाराज झालो होतो. माझ्या शाळेमध्ये अजिबात माझं लक्ष नव्हतं. भलेही मी शाळेमध्ये हुशार नव्हतो, पण माझे ड्रॉइंग्स खूप छान आणि देखावेदार असायचे. मला ड्रॉइंग्स करायला सगळ्यात जास्त आवडायचं. कितीही ढ मुलगा असला किंवा त्याला काही येत नसेल तरीही देव त्याला कोणती ना कोणत्या प्रकारची कला त्याच्या अंगामध्ये देतच असतो. तसंच देवाने मलासुद्धा ती वेगळीच कला दिली होती. मला एकही गोष्ट येत नव्हती, पण मला चित्र काढायला खूपच आवडायचे. मनातल्या मनामध्ये भाव मी सगळे तिथे व्यक्त करायचो. ते कलरसुद्धा मी सांगतो तसेच फिरत असायचे. मला चित्र काढायला खूप खूप सुद्धा आवडायचं. शब्दातसुद्धा मी सांगू शकत नाही एवढे आवडायचे. एके दिवशी मी शाळेत गेलोच नाही. त्या दिवशी मनसोक्त मी जगत होतो. फक्त इकडे तिकडे फिरत होतो. असं वाटत होतं.
आयुष्यसुद्धा असंच पाहिजे. कोणाच्या हुकुमावरती आपलं आयुष्य नको. आपल्या मनात वाटेल तिकडे जावं, आपल्या मनाला वाटेल तिकडे फिरावं, आपल्याला वाटेल ते खावं. पण घराचा धाक हा वेगळाच असतो. घरामध्ये बाबांचा स्वभाव हा सगळ्यात वेगळाच होता. आत्ता माझ्या हॉस्टेलला जाण्याची तयारी केली होती. मी खूप नाराज झालो होतो, रडतही होतो, पण माझं कोणीच ऐकलं नाही. आता मी माझ्या बाबांचं, आईचा आणि दादाच्या चित्र काढू लागलो होतो. मी लांब लांब काढून मी त्या चित्रामधून कुठेतरी गायब झालो होतो आणि एकदमच हॉस्टेलला गेल्यानंतर एकटाच बसायचो. हसत नव्हतो, बोलत नव्हतो. तिथेही काही परिस्थिती माझी वेगळी झाली नव्हती. हॉस्टेलमध्ये एकटाच पडलो होतो. आई वडील हे सगळे माझ्यापासून दूर झाले होते. एकुलता एक माझा दादा होता. तो सुद्धा आता माझ्याजवळ नव्हता, लांब झाला होता. मी काही चुकी केली तरी तो माझ्याबरोबर वरती पांघरून टाकायचा. माझा भाऊ सुद्धा माझ्याजवळ नव्हता किंवा अडवायला माझी आई माझ्याजवळ नव्हती. आता मी पूर्णपणे एकटा पडलो होतो. आता माझं हसणं, बोलणं, खेळणं सगळं काही बंद झालं होतं.
बंद झालं होतं. मी एकटाच एकट्याच्या विचारामध्ये असायचो. एकटाच जेवायला बसायचो. आता सगळ्या काही गोष्टी मी एकटाच करत होतो. माझा एक मित्र हा पायाने अपंग होता. त्याच्याजवळ जास्त कोणी येत नव्हतं. त्याच्यामुळे त्याच्याशी माझी मैत्री चांगली घट्ट झाली होती. तो मला नेहमीच म्हणत असायचा, अभिषेक, तू असा का वागतोस? नेहमी तू एकटा का बसतोस? कोणामध्ये तू खेळत नाही, तो बोलत नाही. मी सुद्धा त्याला म्हणालो, तू सुद्धा आईवडिलांना त्रास देऊ नको. तेव्हा माझा मित्र म्हणाला, इथे सगळी मुलं हॉस्टेलला राहत नाहीत. मी इथे स्टाफमध्ये आलेलो आहे. माझे वडील हे हॉस्टेलचे शिक्षक आहेत. त्याच्यामुळे मी स्टाफ रूममध्ये राहत असतो. तिथे सर, मॅडम, टीचर पुन्हा माझ्यावरती चिडू लागले होते. ते सुद्धा मला म्हणू लागले होते, याला एक शब्दसुद्धा लिहायला वाचायला येत नाही. नेहमीच एच्या जागी बी, बीच्या जागी डी आणि बी आणि डीमध्ये याला काही कसं शिकवावं तेच काही कळत नाही. पुन्हा माझ्या वडिलांनी त्यांनी कंप्लेंट केली. तेव्हा आमचे हेडमास्टर म्हणाले, याला तुम्ही वेगळ्या शाळेत टाका. मी 2 ते 3 टाईम एकाच वर्गामध्ये बसलो होतो, तरीही मला त्या वर्गाचा अभ्यास समजत नव्हता. आमचे एकदमच चिडचिड करणं करणारे विज्ञानाचे सर हे बदलले होते. त्याच्या जागी दुसरे सर आले होते. ते खूप चांगले होते. त्या सगळ्या काही गोष्टी आम्हाला समजून सांगत होते. ते लहान मुलांसारखे बनूनच आमच्याशी गप्पा गोष्टीसुद्धा करायचे. त्याच्यामधले लहान मुलंसुद्धा बाहेर येऊन आमच्यासोबत खेळायचे. ते सर आता माझ्या खूपच जवळचे झाले होते. त्यांनी सगळ्यांना ड्रॉइंग काढायला लावली होती. ड्रॉइंगची एकसुद्धा अक्षर मी उमटवलं नव्हतं किंवा कोणतीही ड्रॉइंग काढलीसुद्धा नव्हती. ते सर माझ्याकडे पाहत होते, या मुलाला नक्की काय झालं आहे, असा का कसला आहे? तेव्हा त्या सरांनी माझ्या मित्राला भेटले. त्यांनी सगळी काही हकीकत त्याला सांगितली. हा आल्यापासनं एकटा आणि शांत आहे. ते सरांनी माहिती नाही, पण ते देखील लहानपणी माझ्यासारखेच होते. मला त्यांनी त्यांचं समजून शिकवायला लागले. त्यांनी सगळ्या काही बुक्स माझ्या चेक केल्या. मी नेहमी उलटं लिहित होतो. मी बीच्या जागी डी आणि 3च्या जागी 6 लिहित होतो. ते माझ्या घरी जाऊनसुद्धा माझी चौकशी केली. माझी आई म्हणाली, तो नेहमीच ड्रॉइंगमध्ये पहिला असायचा. तेव्हा ती गोष्ट पहिल्यांदा सरांना कळाली होती. त्या सरांनी माझ्या वडिलांना चांगल्या भाषेमध्येच समज त्यांना समजवलं. त्यांनी एक चायनीजची शब्दांची आकडेवारी त्यांच्यापुढे आणली आणि त्यांना विचारलं, तेव्हा माझ्याकडून हे मला कसं काय वाचायला येणार? तेव्हा त्यांनी समजून सांगितलं, जेव्हा तुम्ही अभिषेकला बळजबरी करतात, त्यालासुद्धा त्या अक्षरांची अजिबात ओळख नाही आणि तुम्ही त्याच्यावरती चिडचिड करतात. तेव्हा माझे वडील म्हणाले, माझा मुलगा काय तुम्हाला वेडा दिसतो का? तुम्ही त्याला मतिमंद शाळेत टाकायचं आहे का? तेव्हा ते सर म्हणाले, नाही, माझा असा थोडाही हेतू नाही की तुम्ही त्याला त्या शाळेमध्ये टाका, पण त्याला मीच आता व्यवस्थितपणे शिकवतो. तेव्हा ते सरांनी माझ्या आईवडिलांकडून पूर्णपणे परमिशन घेतली होती. आता ते सर माझ्याशी एक मित्रासारखे राहत होते. तेव्हापासून त्या सरांनी मला 1 ते 2पासून ABCD सगळं काही व्यवस्थित शिकवलं. त्याची व्यवस्थित नीट ओळख करून दिली व त्याच्यानंतरहून माझा शाळेमध्ये पहिला नंबर येऊ लागला होता. आणि त्यांनी इतक्या चांगल्या प्रकारे समजवलं की सगळ्या प्रकारची फळे, अक्षरे काढून मला त्यांनी शिकवलं. सरांनी किंवा मॅडम लोकांनी सगळ्या मुलांची अशाच प्रकारे त्यांना व्यवस्थित समजून सांगितलं. त्यांना त्या सरांनी अतिशय छान आणि व्यवस्थित त्याला त्याची ओळख करून दिली होती. दिल्यानंतर अभ्यास करणंसुद्धा त्याला सोपं गेलं होतं. काहींचं डोकं एकदा सांगितल्यानंतर लगेच डोक्यात बसतं असं नसतं. प्रत्येकाचं डोकं देवाने वेगवेगळं दिलं आहे. त्याच्यामुळे कोणाचं कितींदा सांगितल्यानंतर लगेचच लक्षात राहतं, कोणाला त्याची आकृतीवरून दिल्यानंतर लक्षात राहतं, तर कोणाला त्याचा आकार समजतो.
तेव्हा लक्षात येतं. कोणाला एका शब्दातसुद्धा लक्षात येतं तर कोणाला 10 टाईम सांगितल्यानंतरसुद्धा लक्षात येत नाही. पण सर आणि टीचर या लोकांनीसुद्धा व्यवस्थितपणे प्रत्येक मुलाच्या डोक्याचा अभ्यास करूनच त्याच्या क्षमतेची निगडीतच काहीतरी गोष्टी केल्या पाहिजे. आमच्या सरांनी प्रिन्सिपलची परमिशन घेतल्यानंतर त्यांनी सर मुलं सगळ्यांची एक ड्रॉइंग कॉम्पिटिशन ठेवली होती आणि ज्याची ड्रॉइंग चांगली येईल त्या मुलाचे फ्रंट पेजला ती ड्रॉइंग छापल्या जाईल असं प्रिन्सिपलनी मुलांना आणि सरांना सांगितलं. कॉम्पिटिशन ठेवली. सगळ्यात पहिली ड्रॉइंग कॉम्पिटिशनसाठी पाहुणेसुद्धा आले होते. पहिल्यांदाच अशी आगळी वेगळी कॉम्पिटिशन ठेवली होती. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सहभाग घेणाऱ्या सगळ्या सरांना ड्रॉइंग जमते तशी काढा. सगळ्या मुलांना चित्रकला येते असं नाही. सगळ्यात छान अशी चित्रकलेची कॉम्पिटिशन ही त्या शाळेमध्ये रंगली होती. अभिषेकची ड्रॉइंग ही फ्रंट पेजला सरांनी छापल्या गेली आणि सरांची ड्रॉइंग ही पाठच्या बाजूला छापल्या गेली होती. एवढी त्या मुलांची ड्रॉइंग छान होती. अभिषेकचं नाव आता सगळ्या शाळेमध्ये मोठं झालं होतं. त्याला समज आली होती. ध म्हणून चिडवणाऱ्या ते सर आता त्याच्या डोक्यावरती घेऊन त्याला नाचू लागले होते. कारण त्याला शब्दाची ओळख जेव्हा पटली तेव्हा तो कोणालाही कोणत्याही शब्दाला अडकतला नाही. तो न अडकता सगळ्या काही गोष्टींचे उत्तर देत होता. जेव्हा 2 याची ओळख नीट पटली त्यावेळेला गणितसुद्धा तो हातावरती सोडू लागला होता. माझी एकच विनंती आहे, आईवडिलांनी आपल्या मुलाला सारखं टॉर्चर करू नये. त्याला सारखं सारखं तुला काही येत नाही असं बोलू नये. आपल्या मुलाचाच आपण सपोर्ट करायला हवा आणि त्याला काय अडथळे येते हे नीट विचारायला हवं. तर तो का अडतोय हे विचारा आणि मगच त्याच्यावरती चांगला असा पर्याय निवडून काढा. आताचे सर पहिल्या सरांसारखे शिकवत नाहीत. आताचे शिक्षण नुसतंच पैशाचा बाजार झाला आहे. लाखो करोडोचे शिक्षण देतात तरी आपल्या मुलांना ट्युशनला पाठवावंच लागतं. एवढे पैसे भरूनसुद्धा सर व्यवस्थित शिकवत नाहीत. शिक्षण संस्था ह्या त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत. मुलगा का कमजोर आहे हे त्यांच्याकडे प्रत्येका मुलाची एक डायरी करून त्यांनी कमजोरी लिहून ठेवा. ह्या मुलगा कशामध्ये पारंगत होऊ शकतो हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. तेव्हा एकाही शाळेमध्ये ढ तुम्हाला शोधूनसुद्धा भेटणार नाही. तर मित्रांनो, ही गोष्ट पूर्ण काल्पनिक आहे. कोणाशी काहीही संबंध नाही आणि संबंध आल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सगळ्यात पहिली सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद.